राम, कसे आहेत मित्रांनो? मी तुमचा मित्र Harpall Rajput. मित्रांनो, आज कामानिमित्त मी एक बाहेर गेलो आणि एक व्यक्ती कंटिन्यू बघत होता. तर मी त्यांना विचारलं, काका तुम्ही कधीपासून माझ्याकडे बघत आहे, काही चुकलं आहे का? तर त्या काकांनी मला सांगितलं, अरे बाबा तुझा टी शर्ट खूप चांगला दिसून राहिला आहे, कुठून घेतला आहे, कितीचा घेतला आहे? तर मी त्यांना उत्तर दिलं, काका टी शर्ट महाग नाही किंवा कुठला BRAND नाही, पण मी फिट आहे, माझ्याकडे फिटनेस आहे म्हणून ते चांगलं दिसून राहिले. माझ्या सांगण्याचा उद्देश तुम्हाला हाच आहे की तुम्ही 1000 रुपयाची 2000 रुपयाच्या BRAND घालण्यापेक्षा फिट राहा. तुमच्याकडे जर बॉडी असेल तर टी शर्ट शर्ट खूप चांगला दिसेल आणि जेव्हा तुम्ही चार लोकांमध्ये जाल तर उठूनही दिसतील, लोकही तुम्हाला विचारतील. आणि आजची कंडिशन अशी आहे, तुम्ही जर जॉबला जात असाल तर तिथंही विचारलं जातं की तू 8 तास काम करशील का, तुझी एवढी स्ट्रेंथ आहे का, दिसायला तर खूप बारीक दिसून राहिला आहे आणि तुझ्याकडनं वर्क होईल का तेवढी आम्ही तुला सॅलरी देऊ शकू का? कारण मित्रांनो फिटनेस हे खूप महत्त्वाचं आहे. आता तुम्हाला एज्युकेशन विचारलं जात नाही, तुमच्यात इम्युनिटी पॉवर, will power किती आहे हे बघून काम दिलं जातं, जेणेकरून कंपनीचा पण फायदा व्हायला पाहिजे आणि वर्क पण त्याच्याकडनं तेवढं व्हायला पाहिजे. युथ पिढीला मी हाच संदेश देऊ इच्छितो की तुम्ही जर व्यसन करत असाल तर ते व्यसन सोडा आणि फिटनेसकडे या, म्हणजे समाजात तुमची इज्जतही वाढेल आणि तुम्हाला सन्मान, नंतर तुम्ही चांगले दिसाल, माझ्यासारखे तुम्हालाही लोक विचारतील. हाच मेसेज मी तुमच्यापर्यंत हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर इन्स्टाला फॉलो करा, यूट्यूबला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा. जय श्रीराम. असंच.